Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूरच्या आदिवासी विद्यार्थ्यांनी सैनिकांसाठी पाठवल्या राख्या, खाऊच्या पैशातून व्यक्त केला आदर. नमस्कार मित्रांनो, Panchanaama News चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला एका अशा घटनेबद्दल सांगणार आहोत जी पाहून तुमच्याही डोळ्यात नक्कीच आनंदाश्रू येतील. देशभरात रक्षाबंधनाचा सण उत्साहात साजरा होत असताना आपल्या देशाच्या सीमेचं रक्षण करणाऱ्या सैनिकांना मात्र आपल्या कुटुंबापासून दूर राहावं लागतं. पण अशा सैनिकांसाठी नवापूरमधील आदिवासी आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी जे काही केलंय ते खरंच खूप प्रेरणादायी आहे. नवापूर तालुक्यातील कारेघाट येथील आदिवासी आश्रमशाळेच्या चिमुकल्यांनी देशाच्या या खऱ्या हिरोंसाठी एक खास उपक्रम राबवला. या मुलांनी आपल्या पालकांनी दिलेल्या खाऊच्या पैशातून राख्या विकत घेतल्या आणि त्या राख्या सैनिकांपर्यंत पोहोचवल्या. मुलं राख्या निवडत आहेत, पॅकिंग करत आहेत आणि त्या राख्या पाठवण्यासाठी उत्सुक आहेत. हा उपक्रम केवळ एक सण साजरा करण्याचा भाग नाही, तर या चिमुकल्यांनी सैनिकांप्रती असलेला आपला आदर आणि प्रेम व्यक्त केलंय. सैनिकांच्या त्यागाची जाणीव व लहान मुलांना झाली आणि त्यांनी केलेल्या या कृतीने संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात त्यांचं कौतुक होत आहे. आम्ही आमच्या खाऊच्या पैशातून राख्या घेतल्या, कारण आम्हाला वाटलं की सैनिकांना पण रक्षाबंधनाला घरी जाता येत नाही, त्यांनाही बहिणीची आठवण येत असते, असे विद्यार्थ्यांनी बोलताना सांगितले. या उपक्रमामुळे मुलांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण झाली. आपल्या देशासाठी सैनिक जे कष्ट करतात त्याची जाणीव त्यांना झाली, असे शिक्षक म्हणाले. खरंच या चिमुकल्यांनी एक मोठा संदेश दिलाय. रक्षाबंधन हा केवळ रक्ताच्या नात्याचा सण नाही, तर तो आपल्या देशासाठी अहोरात्र कष्ट करणाऱ्या सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचाही सण आहे. या मुलांच्या या स्तुत्य उपक्रमाला आमचा सलाम.
काय नाव तुझं?
रोनक रायसिंग गावित.
कितवीत शिकतो?
10वीत.
तुझ्या शाळेबद्दल आम्हाला काही सांग ना, तुझी शाळा कशी आहे?
आमची शाळा खूप छान आहे. आमच्या शाळेतलं वातावरण पण खूप चांगलं आहे. आमच्या शाळेत जेवण चांगलं भेटतं. आमच्या शाळेत वेगवेगळे स्पोर्ट्स होतात. त्या वेगवेगळ्या स्पोर्टांमध्ये आम्ही सगळे भाग घेतात. आमच्या शाळेत दररोज सकाळी योगासनं घेतात.